नमस्कार, मी डॉक्टर तुषार पाटील, M O C Kalyani Nagar इथे कॅन्सर केमोथेरपी स्पेशलिस्ट म्हणून काम बघतो. जाणून घेऊया इम्युनोथेरपीच्या बाबतीत. आपली रोगप्रतिकारक शक्ती किंवा इम्युनिटी ही प्रत्येक आजाराला लढा देण्यात मदत करते, ते इन्फेक्शन असो किंवा कॅन्सर. कॅन्सर हे शरीरामध्ये वाढलेले पेशी, खराब किंवा दूषित पेशींची उत्पत्ती आणि त्यांची वाढ आहे. इम्युनिटी किंवा प्रतिकारशक्ती वेळोवेळी याला ओळखण्यात आपल्याला मदत करते. या पेशी शरीरामध्ये निरंतर तयार होत असतात, पण आपल्या इम्युनिटी किंवा प्रतिकारक शक्तीमुळे या पेशींचा खात्मा होतो. जेव्हा ही प्रक्रिया अनियंत्रित किंवा खराब होते त्यावेळेला कॅन्सरच्या पेशी वेगाने वाढायला लागतात. एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे आठ या प्रकारे. The root cause किंवा मुख्य कारण आहे आपल्या इम्युनिटी किंवा इम्युन सिस्टमचं सर्वेलन्स कमी होणे. म्हणजे हे जे केमिकल्स तयार करतात पेशी कॅन्सरच्या, ते त्यांना ओळखण्यात मदत नाही करू शकत. रुटीनली आपल्या पेशी टी सेल्स कॅन्सरच्या पेशींना ओळखून त्यांना मारू शकतात. कॅन्सरमध्ये काही केमिकल्स आणि काही प्रोटीन्स तयार होतात ज्याच्यामुळे ही कॅन्सरच्या पेशींना ओळखण्याची जी कॅपॅसिटी आहे ती आपली कमी होते. So recognition of cancer cell is hampered आणि त्याच्याचमुळे त्यांना मारता येत नाही. एक आवरण किंवा कवच तयार होतं कॅन्सर पेशींच्या अवतीभोवती, त्याच्यामुळे ओळखणं कमी होतं. सो आपण वेगवेगळ्या ट्रीटमेंट पद्धती वापरतो कॅन्सरसाठी. केमोथेरपी, टार्गेटेड थेरपी, काही गोळ्या, हॉर्मोनल थेरपी. इम्युनोथेरपी ही नवीन ट्रीटमेंट आहे. तर इम्युनोथेरपी काय करते? ज्या कॅन्सर पेशींनी हे कवच तयार केलेलं आहे आणि ते अदृश्य झाले आहेत आपल्या सर्वेलन्स सिस्टमपासून, त्यांना ही ओळखू आणण्यास मदत करते. It helps recognize our immunity system or immunity to recognize the cancer cells and kill them. आपल्या इम्युन सिस्टमला ही कॅपॅसिटी आहे त्यांना मारण्यात, फक्त ओळखण्याची कालावधी पाहिजे. सो हीच सिस्टम इम्युनोथेरपीद्वारे जागृत होते आणि म्हणूनच एकाच प्रकारचं ड्रग किंवा औषध इम्युनोथेरपीचं वेगवेगळ्या कॅन्सर्समध्ये आपल्याला हेल्प करू शकतं. Immunotherapy is coming a big way in cancer. आपल्याच इम्युन सिस्टमला ॲक्टिवेट करून कॅन्सरला लढा देण्याची जी प्रक्रिया आहे ती खूप यशस्वी झाली आहे बऱ्याच कॅन्सर्समध्ये. लंग कॅन्सर असो, किडनी कॅन्सर्स असो, लिव्हरचे कॅन्सर्स असो, दुसरे काही कॅन्सर जिथे किमोथेरपी खूप चांगलं इफेक्ट देऊ शकत नाही, तिथे immunotherapy has served as a boon. हे आपल्यासाठी एक वरदान आहे. आणि इम्युनोथेरपीमध्ये नवीन नवीन औषधं दर महिन्याला, दर दोन महिन्याला येत आहेत.
अनफॉर्च्युनेटली सध्या इम्युनोथेरपीची कॉस्ट खूप जास्ती असल्यामुळे सगळ्या पेशंट्सना त्याचा ॲडव्हान्टेज घेता येत नाही, पण पुढच्या एक दोन वर्षातच इम्युनोथेरपीची कॉस्ट बऱ्यापैकी कमी होणार आहे आणि बरेच रुग्ण त्याचा फायदा घेऊ शकतील. हा व्हिडिओ आहे इम्युनोथेरपीच्या बाबतीत जागृतीकरण किंवा अवेअरनेस पसरवायचा. तुमच्या ऑन्कॉलॉजिस्ट डॉक्टर्सना जरूर विचारा हे ऑप्शन्स आणि जिथे कुठे हे ऑप्शन्स लागू असतील तिथे यांचा नक्कीच वापर करा जास्ती फायद्यांसाठी. धन्यवाद.